लांजा तालुक्यातील चाफेट नेमणवाडी येथील 29 वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाली असून ती घरातून निघताना लांजा येथे डॉक्टर पत्की यांच्या दवाखान्यात जाते असे सांगून गेली. मात्र घरात न परतल्यानं तिच्या पतीनं लांजा पोलीस स्थानकात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आहे. संध्या नेमण ही मंगळवारी 21 मे रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घरातून निघताना लांजा येथे डॉक्टर पत्की यांच्या दवाखान्यात चेकअपसाठी जाते असं सांगून घरातून निघून गेली. ती घरी परत न आल्यानं संजय बापू नेमण यांनी आजूबाजूतील परिसरात तिचा शोध घेतला. तसेच नातेवाईकांकडे फोन करून चौकशी केली. सर्वत्र शोध घेऊनही काही थांगपत्ता लागत नसल्यानं अखेर संजय नेमण यांनी बुधवारी 22 मे रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास लांजा पोलीस स्थानकात आपली पत्नी संध्या नेमण ही बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. संध्या नेमण हिची उंची 5 फूट, रंग सावळा, काळे केस, लहान चेहरा उभा, बांधा सडपातळ, अंगात हिरवी साडी, पायात जोडवी, नाकात फुली, पायात चप्पल, हातात दोन्ही कापडी पिशवी आणि सोबत सॅमसंग कंपनीचा मोबाईल अशा प्रकारची संध्या नेमणीचे वर्णन असून ही व्यक्ती कोणाच्या निदर्शनास आल्यास त्यांनी पोलीस स्थानकात संपर्क साधावा असे आवाहन लांजा पोलिसांकडून करण्यात आले आहे.